गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
दोन अडीच हजार दिव्याचं नियोजन आहे सरपंचांचं.
ए, गेल्या वर्षीपेक्षा जास्त लावणार आहे, रेकॉर्डच करणार आहे.
आहे का?
अख्खा गाव नुसता झक झक झकाट झाला पाहिजे. हम्म कुठला माणूस एक बी अंधारात राहिला नाही पाहिजे. सगळी गावातली घर आहेत ना आपल्या उजेडात सगळी. कुठे गेली आहे तुझी?
गेली निघून माहेराला.
का?
मग काल तुमच्या दोघात भांडणं झाली, तिला दागिना केलं नाही, तिच्या मैत्रिणी सर्व मैत्रिणी अं, दागिना केलं, तुम्हीच केलं नाही.
एवढे एवढ्या शुल्लक करण्यासाठी गेली?
हो.
गेली ना निघून?
हो गेली की.
गेली तर गेली, जाऊ दे.
का नाही यादी?
झाली बघा यादी तर आता झाली कंप्लीट.
सांग बरं काय काय लिहिलंय ती.
हा बघा, साखर तीस किलो, गरा दहा किलो, तेलाचा एक डबा, डालड्याचा एक डबा, तुपाचा पण एक डबा लिहिलाय, शेंगदाणा दहा किलो आणि केसर तेवढं जास्त आणा, सहा किलो आणा केसर.
बर. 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 बर हा. बर बर हा. बर.
रोबाब आहे सरपंचाचा. हा, आणि कोण वाघ आहे कोण दादा आहे, त्यांनी चौकात येऊन आपलं मानगाट धरावं आणि आपल्यासारखी बरोबरी करून दाखवा.
अरे हट, पाटील पाटील, D S P Dhananjay Sakharam Patil. नाद करायचा ना, नाद केला नाद झाला बाद. ह्या अग्नीतनं उठून फापुट्यात पडायचं काम आहे.
कोणामुळे?
आता ह्या तिघांचं कसं चाललं होतं, नुसती जंगड पकड.
काय त्यांच्या नादी लागलाय का तू? त्या काय चाली ती माहित आहे ना तुला?
हायच की.
घंटा गावाचा विकास करत नाही ती, काय नाही ती नुसत्या फुसारख्या हाणते ती. तीस हजार दिवा लावणार, वीस हजार दिवा लावणार, चाळीस हजार दिवा लावणार, पण तिला पैसे येते का त्यांच्याकडे?
साखर म्हणतो काय ऍडजस्ट, काय म्हणतोय साखरेच?
नाही होईल म्हणलं ऍडजस्ट, त्याला काय कावा. हा
अरे कशाच ऍडजस्ट करतोय, जा पिशवी घेऊन ये. जातो का आपल्या पोत्यातले नाही पाच किलो काढून.
I I I अरे किती मोठं मन पाटली. मग बघितलं, पाटील दिलदार, त्यांच्यापेक्षा डबल दिलदार पाटलीन बाई. साखर पाच किलो साखर घेऊन जा म्हणतात डायरेक्ट.
देव सुद्धा फेक पडते.
जा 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 पिशवी घेऊन ये.
म्हणत लेकराजवळ असा एक एक वाजवीन तर दोन दोन आणि तीन तीन तास फटाकाच बंद नाही झाला पाहिजे.
हा <laughs> कुणाच्या नादी लागलाय ती राखीच्या एक दोन तास. सकाळी जर मी सातला जर माळ लावली फटाकड्याची, संध्याकाळी सातलाच बंद होतात. नॉन स्टॉप जेवाय बी सुट्टी नाही तिला. हा
आई, मला तर गावात बी जाऊ वाटाना.
हं.
गावात लय धूमधडाक्यात दिवाळी चालली.
आता आपली गरीबाची कशाची दिवाळी? आपलं बघितलं ना किती नुकसान झालंय पावसाने. एवढं आपण रीण पाणी लोकांचं काढलं, त्या रानात सोयाबीन केलं, म्हणजे माणसाला किती पुढची आशा असते की बाय आता हे पीक पिकल्यावर आपलं चांगलं होईल. ह्या पावसाने किती थायमान घातलं, सगळ्या रानात पाणी साठलं आणि पिकच आक जळून गेला.